मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गोष्ट शिकायला मिळेल, ती म्हणजे यश हे कधीच कायमस्वरूपी नसतं आणि अपयश हे कधीच अंतिम नसतं. प्रत्येक परिस्थिती बदलते. अपयश आले की संयम ठेवून योग्य निर्णय घेतला पाहिजे आणि यश मिळाले की कुठल्याही गोष्टीचा अहंकार ठेवून आकाशात उडायला नको, कारण जमिनीवर यायला वेळ लागत नाही. या वाक्याचा संपूर्ण सार फक्त पुढच्या पाच मिनिटात समजून सांगतो, जो सध्याच्या सत्य घटनेवर आधारित आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मोदींचा हनुमान चिराग पासवान, आज प्रत्येकाच्या तोंडावर हे नाव गाजतंय. एक वेळ अशी होती जसे राज ठाकरेंचा मनसे तेरा आमदारांवरून फक्त एक आमदारवर आला, तशीच परिस्थिती दोन हजार वीस मध्ये चिराग पासवानच्या एल जे पीची झाली होती. पण आज राज ठाकरेंच्या तुलनेत चिराग पासवान सक्सेसफुल आहेत. आत्ताच्या दोन हजार पंचवीस विधानसभा निवडणुकीत एल जे पीने एकोणतीस पैकी एकोणावीस जागा जिंकून बादशाहत सिद्ध केली.
Nitish Kumar के बाद यदि सबसे ज्यादा चर्चा किसी की हो रही है तो वह है लोक जनशक्ति पार्टी रामविलास के नेता चिराग पासवान। Nitish Kumar को श्रेय दिया जा रहा है तो वहीं पीएम के हनुमान कहे जाने वाले चिराग पासवान भी इन चुनावों के असली स्टार माने जा रहे हैं।
चिराग पासवान राजकारणात येण्या अगोदर बॉलिवूडमध्ये हिरो होता. त्याने दोन हजार अकरामध्ये कंगना रनौतसोबत मिले न मिले हम चित्रपट काढला. एकेकाळी तो मुंबईत बॉलिवूड आणि मॉडेलिंगची लक्झरी लाईफ जगत होता, पण बॉलिवूडमध्ये फारसं यश मिळाले नाही. पुढे राजकारणात आल्यानंतर वडील रामविलास पासवानच्या मृत्यूनंतर त्याला खूप संघर्ष करावा लागला. पक्षात फूट पडली, सहापैकी पाच खासदार सोडून गेले आणि उरला फक्त एक खासदार, स्वतः चिराग पासवान. रामविलास पासवान यांची दुसरी पत्नी रीना शर्मा एअर होस्टेस होती. त्यांच्या लग्ना अगोदर चिराग पासवानचा जन्म झालेला. वडिलांनंतर चिराग पासवानच्या राजकीय कारकिर्दीत पहिल्या निवडणुकीत एकशे त्रेचाळीस उमेदवार उभे केले आणि दुर्दैवानं सर्व पडले. एकच उमेदवार निवडला. तरीही चिराग पासवान मोदींचा फेवरेट कसा झाला? जे राज ठाकरेंना जमले नाही ते युवा चिराग पासवानने कसे करून दाखवले? तर चला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊ. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास आणि तुम्ही बघताय namaste Maharashtra. मंडळी, अगोदर आपण चिराग पासवानबद्दल थोडं समजून घेऊ. चिराग पासवान जन्माने राजकीय वारसा घेऊन आलेला राजकारणी नाही. त्याची आई रीना शर्मा एक एअर होस्टेस होती. तिने रामविलास पासवानशी लग्न केले तेव्हा चिराग एक वर्षाचा होता. असे म्हटले जाते की रामविलास पासवान आणि रीना शर्मा यांच्यात अगोदरपासून प्रेम कहाणी सुरू होती. चिराग पासवानचा जन्म एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये दिल्लीत झाला. पुढे पहिल्या पत्नीच्या घटस्फोटानंतर रामविलास पासवान आणि रीना शर्माचा विवाह एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये झाला. रामविलास पासवान बिहारमधील दिग्गज दलित नेते होते. त्यांनी काँग्रेस आणि भाजप अशा दोन्ही सरकारांमध्ये नऊ वेळा केंद्रीय मंत्रिपद भूषवले. चिराग लहानपणापासून चमकत्या जगात वाढला. दिल्ली, मुंबई दोन्ही शहरात लक्झरी लाईफ होती. वडिलांच्या मास लीडर असण्याचा प्रभाव त्यांच्या आयुष्यात कायम होता. दोन हजार अकरामध्ये चिराग पासवानने बॉलिवूडमध्ये एंट्री केली. कंगना रनौतसोबत मिले न मिले हम नावाचा चित्रपट काढला. चिरागचा लुक, स्टाईल, चार्म यावर कोणीच बोट ठेवू शकत नव्हते.
पण बॉलिवूड हा फक्त दिसण्याचा खेळ नसतो. Nepotism, factions, market, viewer taste यामध्ये टिकून राहणं खूप कठीण होतं. चित्रपट फ्लॉप झाला. मीडियाने लिहायला सुरुवात केली, Ramvilas Paswan son fail in Bollywood. हा तो टप्पा होता जेव्हा चिरागने आपल्या आयुष्यात सर्वात मोठा निर्णय घेतला. मॉडेलिंग आणि बॉलिवूड सारखी स्वप्नांची दुनिया सोडून वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत दोन हजार चौदाला राजकारणात एंट्री केली. दोन हजार चौदा हे वर्ष म्हणजे मोदींची लाट देशभर धुमाकूळ घालत होती. पण बिहारमध्ये दलित मतदार बीजेपी पासून लांब होता आणि त्याचवेळी चिराग पासवानची राजकारणात नुकतीच एंट्री झाली. म्हणजे एकदमच फिल्मी एंट्री, स्टाईल, युवा शक्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दलित समाजाचा नवीन चेहरा. तेव्हा हा नवा चेहरा मोदींनी परफेक्ट हेरला. चिरागला स्वतःच्या राजकीय गेममध्ये महत्वाचा एक प्यादा बनवला आणि चिराग पासवानने तेव्हाची राजकीय परिस्थिती ओळखून एनडीएमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदाच्या लोकसभेत विजयी सुरुवात केली आणि इथूनच चिरागची राजकीय ओळख सुरू झाली.
मैं मैं chirag paswan ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। आते हैं, तीसरे नंबर की पार्टी बन गए, आधे से ज्यादा प्रत्याशी उनके चुनाव हार गए। तो।
पण पुढे वर्ष येतो दोन हजार वीस. रामविलास पासवान आजारी पडतात आणि त्यांचा मृत्यू होतो. रामविलास पासवान गेले आणि पक्षात मतभेद सुरू झाले आणि इथूनच सुरू झाला चिराग विरुद्ध त्याचे काका पशुपती पारस यांच्यात राजकीय युद्ध. पक्षात फूट पडली. सहापैकी पाच खासदार चिरागला सोडून गेले. एल जे पी दोन गटात विभागला गेला. एक एल जे पी रामविलास जो चिराग पासवानचा आहे आणि दुसरा एल जे पी गट म्हणजे राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी जो पशुपती पारस यांचा होता. सर्व दिग्गज नेते पशुपती पारस यांच्याकडे गेले. जसे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेले. एकेकाळी ज्या पक्षात त्यांचे वडील रामविलास पासवान किंग होते त्याच पक्षात तेव्हा तो मुलगा एकटा होता. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत चिराग पासवानच्या एल जे पीने एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या, पण दुर्दैवाने एकशे बेचाळीस जागेवर पराभव झाला आणि एकच उमेदवार निवडून आला. त्यावेळी मात्र लोकांना वाटले चिरागचा राजकीय प्रवास आणि पक्ष देखील संपला. पण त्याने हार न मानता बिहारमध्ये युवा पिढीला टार्गेट करत बिहारी फर्स्ट बिहार फर्स्टचा नारा दिला आणि युवा पिढीला आकर्षित केले. पुढे वर्ष दोन हजार चोवीस लोकसभेची निवडणूक. परिस्थितीला योग्य पद्धतीने समजून घेत एनडीएमध्ये सामील होऊन पाच पैकी पाच जागा जिंकल्या. मराठीत एक म्हण आहे, वाहत्या गंगेत हात धुवून घेणे, आणि यावेळी चिराग पासवानने तेच केले. modi लाटेत स्वतःच्या पक्षाचा उद्धार करून घेतला आणि आता दोन हजार पंचवीस Bihar vidhansabha निवडणुकीत एकोणतीस पैकी एकोणावीस आमदार निवडून आणले. मागील पंचवार्षिक निवडणुकीत फक्त एक उमेदवार निवडून आलेला, तर यावेळेस डायरेक्ट एकोणावीस. पाच वर्षापूर्वी पक्ष फुटला तेव्हा फक्त एक खासदार स्वतः चिराग पासवान आणि एकच आमदार शिल्लक होता आणि आज पाच खासदार आणि एकोणावीस आमदार आहेत. महाराष्ट्रात राज ठाकरेंच्या मनसेने पहिल्या निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणले, तेव्हा लोकांना असे वाटले की एक दिवस Raj Thackeray मुख्यमंत्री होतील, पण कार्यकर्त्यांची ही इच्छा मात्र एक स्वप्नच राहील की काय. आज त्यांच्याकडे एक सुद्धा आमदार नाही. मंडळी, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगोदर म्हटलं होतं ते म्हणजे यश हे कधीच कायमस्वरूपी नसतं आणि अपयश हे कधीच अंतिम नसतं. प्रत्येक परिस्थिती बदलते. अपयश आले की संयम ठेवून योग्य निर्णय घेतला पाहिजे आणि यश मिळाले की कुठल्याही गोष्टीचा अहंकार ठेवून आकाशात उडायला नको, कारण जमिनीवर यायला वेळ लागत नाही. म्हणून कुठल्याही यशाने बेभान न होता पाय जमिनीवर ठेवून कासवाच्या गतीने का होईना थोडं थोडं पुढे चालत राहावं. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.